नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी आपल्या समोर घेऊन येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथून शेतकरी बांधव आहेत आपले, त्यांचं नाव जाणून घेऊया. सर, आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा.
संतोष दत्तू थोरात, तालुका फुलंब्री.
आणि आपले मनापासून आभार की आपण स्वतःहून कॉल केला, आपल्या व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये नंबरवर कॉल केला आणि सांगितलं की महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. तर ती आनंदाची बातमी ऐकण्यासाठी सर्व शेतकरी बांधव आहेत ते उत्सुक आहेत. तर नक्कीच लवकर सांगा की काय आहे ती आनंदाची बातमी.
तर ते हिंगोली जिल्ह्यामध्ये CCI कापूस खरेदी चालू केलेलं आहे.
अच्छा,
ते चांगला भाव देते सर.
किती भाव देत आहे?
ते 7,725 रुपयाची खरेदी झाली.
काय बोलताय, 7,700 रुपये?
7,725 रुपयाची खरेदी झाली CCI.
वा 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 वा, क्या बात आहे. आनंदाची बातमी आहे मोठी आपल्या समोर एकदम. 7,700 रुपये म्हणजे जवळपास 8,000च्या घरामध्ये जाण्यासाठी आपल्याला फक्त 300 रुपये बाकी आहे. म्हणजे मला तरी वाटतं की आता नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये जर आपल्याला 7,700 भाव भेटतोय, तर आपण पुढं जर 1-2 महिना ओलांडल्यानंतर आपल्याला किती भाव भेटेल? नक्कीच हा भाव काय वाटतं तुम्हाला, नक्कीच हा भाव कुठपर्यंत जाईल?
भाव वाढतील सर. तर भाव अपेक्षा भरपूर आहे शेतकऱ्याची, पण भाव वाढायला पाहिजे सर. आता इतकं जरी घेते CCI तर वाढायला पाहिजे एक अंदाज.
बरोबर. बरं, आता भरपूरसे जे शेतकरी बांधव आहेत, तर काही शेतकरी बांधवांना माहिती आहे, काही शेतकरी बांधवांना माहित नाही की CCI म्हणजे काय आहे नेमकं. तर त्यांना थोडंसं 2 मिनिटं सांगितलं तर बरं होऊन जाईल.
CCI म्हणजे एक जिनिंग आहे सर. एक जिनिंग राहते, खाजगी जिनिंग, सरकारी जिनिंग, जिनिंग राहते ना ते. हे जे कापूस आहे पूर्ण शेतकऱ्याच्या जिनिंगला जमा होतो.
अच्छा,
जिनिंग शिवाय जिनिंगला जास्तच भाव राहतो व्यापाऱ्यापेक्षा.
बरोबर बरोबर बरोबर.
हा
जिनिंग म्हणजे एक प्रकारचं आपलं काय म्हणू आपण त्याला की सॉरी, CCI म्हणजे एक प्रकारचं जिनिंग आहे आणि तिथे चांगल्या प्रकारे भाव समजा आपल्याला मिळालेला आहे, ते पण कुठे, हिंगोली जिल्ह्यामध्ये.
हा हा. हम्म हम्म.
हा, आणि आपल्या जिल्ह्यामध्ये काय भाव चालू आहे सर सध्या कापसाला?
आपल्या जिल्ह्यामध्ये इथं चालू आहे सर. आमचा फुलंब्री तालुक्यामध्ये खामगाव फाट्यावर चालू आहे आता 7,400 500
7,400 आणि 500 चालू आहे. आणि
600 पर्यंत दिले की चांगल्या क्वालिटी मधला.
बर बर बर, ती पण जिनिंगच आहे का?
हो, जिनिंगच ती.
आणि खूप खूप तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही म्हणजे आपल्याला ज्या ज्या जिनिंगचे बाजारभाव भेटतायत तिथले तुम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. आणि जास्तीत जास्त करून थोरात सरांचं जास्त योगदान आहे की त्यांनी प्रत्येक जास्तीत जास्त व्हिडिओ त्यांच्यासोबतच बनलेले आहे आतापर्यंत. कारण की जेवढे पण नवीन काही अपडेट आली आहे की ते आपल्या चालू व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगतात, तसेच व्हिडिओच्या माध्यमातून पण सर्वांना माहिती देत असतात.
तर थोरात सर, आणि तिकडं काय वाटतं तुम्हाला तुमच्या भागामध्ये की कितीपर्यंत जाऊ शकतो पुढे?
बोला बोला. कापूसचा एक अंदाज वाटतोय सर, न जायला पाहिजे 9-10 पर्यंत. आता काय अपेक्षा आहे शेतकऱ्याला 9-10, 10 पर्यंत जावं, 9 ते 10.
मग आता काय वाटतं तुम्हाला, आता सरकार बदललं की सरकार तर तेच आहे, मग भाव वाढतील का नाही वाढणार?
भाव आता जिनिंगवाल्याने जरी वाढून दिले ना सर, तर मग बरोबर वाटते. आता जिनिंग CCI ना वाल्याने दिले ना आता समजा वाढून, तर मग CCIचे जरी भाव हम्म
आता तर भाव वाढलेच पाहिजे, कारण की सरकार तेच आलं म्हटलं तर आनंदाची बातमी आहे त्यांच्यासाठी.
हम्म हम्म हम्म. तर CCI जरी वाढून दिले ना सर, मग व्यापारी पण वाढून घेतेस ना मग.
बरोबर बरोबर.
हा.
चालेल सर, आपण एकदम महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या शेतकरी बांधवांना दिली आहे. असंच शेतकरी बांधवांनी आपल्याकडे जर काही लेटेस्ट अपडेट आली तर ती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यासाठी आपला हा जो चालू व्हिडिओ आहे, चालू व्हिडिओच्या खाली आपल्याला कमेंट करायची आहे आणि ती कमेंट मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत वाचून दाखवणार आहे आणि यांनी सगळ्यांना नवीन नवीन अपडेट, नवीन माहिती मिळत राहतील. चला तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.